नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहतोय की Narendra Modi हे 2014मध्ये भारताचे पंतप्रधान झाल्यापासून वेगवेगळ्या देशांशी भारताचे जे संबंध आहेत ते कशा पद्धतीने सुधारलेले आहेत किंवा त्या संबंधांमध्ये कशा पद्धतीने बदल होत गेलेला आहे हे आपण पाहतोय आणि त्यातून भारताचं एक वेगळं स्थान जागतिक स्तरावर निर्माण झालेलं सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये प्रत्येक देशाशी जेव्हा संबंध प्रस्थापित केले जातात तेव्हा त्या त्या परिस्थितीनुसार आपल्याला पावलं टाकावी लागतात. त्या त्या परिस्थितीनुसार त्या देशाशी किंवा तिकडचं बदललेलं राजकारण, तिकडची जी कोणी सत्ताधारी मंडळी असतील त्यांच्यात झालेले बदल, हे सगळं लक्षात घेऊन आपल्याला पावलं उचलावी लागतात. त्यानुसार आपल्याला त्यांच्याशी वागावं लागतं. हे आपल्याला लक्षात आलेलं आहे आणि अनेक वर्षांपासून अशा पद्धतीची धोरणं आपण राबवत आलेलो आहोत. त्यामुळे पाकिस्तान शत्रू राष्ट्र असलं तरी त्यांच्याशी कशा पद्धतीने संबंध प्रस्थापित करायचे, कधी त्यांचं त्या ठिकाणी नाक दाबायचं, कशा पद्धतीने त्यांच्यावर अंकुश ठेवायचा, हे आपण वेळोवेळी त्या त्या परिस्थितीनुसार निर्णय घेत असतो. शत्रू राष्ट्र आहे म्हणून रोजच्या रोज आपण त्यांच्यावर गोळीबार करत नाही किंवा रोजच्या रोज तोफांचा मारा करत नाही. त्या सगळ्या परिस्थितीचं भान राखून आपल्याला पावलं उचलावी लागत असतात. आता उद्धव ठाकरेंनी दसऱ्याच्या मेळाव्याच्या वेळेला जे भाषण केलं त्यावेळेला Narendra मोदींचा तो एक जुना जो प्रसंग आहे त्याचा पुन्हा एकदा उल्लेख केला, म्हणजे अनेक वेळेला त्यांनी उल्लेख केलेला आहे. आणि तो म्हणजे Narendra Modi पाकिस्तानमध्ये गेले होते त्यावेळेला नवाज शरीफ हे पंतप्रधान असताना आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त, म्हणजे नवाज शरीफ यांच्या वाढदिवसानिमित्त अचानक मोदींनी ती भेट दिली होती, त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. आणि तो प्रसंग वारंवार उद्धव ठाकरेंकडून किंवा अन्यसुद्धा विरोधी पक्षांकडून त्याचा उल्लेख केला जातो की तुम्ही तिकडे जाऊन त्या पाकिस्तानचा केक का खाल्लात, नवाज शरीफ यांचा केक का खाल्लात, हा उल्लेख केला जातो. आता मुळातच Narendra Modi हे त्यावेळेला पंतप्रधानच होते, म्हणजे ते काही कुठल्या विरोधी पक्षातले नव्हते किंवा कुठल्या तरी पक्षाचे नेते नव्हते किंवा सर्वसामान्य भारतीय नव्हते की तिकडे जाऊन त्यांनी केक खाल्ला किंवा शुभेच्छा दिल्या, वाढदिवसामध्ये सहभागी झाले. ते पंतप्रधान होते, तिकडच्या पंतप्रधानांनाच भेटायला गेले आणि त्याच्यामागचं कारण सगळ्यांना माहिती आहे की केक खाणं उद्देश नसतो.
तर पाकिस्तानशी जे संबंध आहेत ते सुधारावेत, चांगले संबंध निर्माण व्हावेत, हाच उद्देश असतो त्याच्यामागे. कारण शेवटी आपल्या आजूबाजूची जी काही राष्ट्र आहेत, बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, श्रीलंका असेल, अफगाणिस्तान असेल, या सगळ्यांशी आपले संबंध चांगले राहावेत, कारण ते शेवटी आपले शेजारी आहेत. त्यांच्याशी सगळ्यांशीच वाईट संबंध ठेवून आपल्याला किती नुकसान होईल याचाही विचार करावा लागतो आणि त्या दृष्टीने हे प्रयत्न असतात. अगदी वाजपेयींच्या काळात सुद्धा पाकिस्तानशी संबंध सुधारण्याचा प्रयत्न झाला, पण पाकिस्तानकडून अशा पद्धतीने कोणतेही प्रयत्न झाले नाहीत, किंबहुना त्यांचं शेपूट वाकडंच राहिलेलं आहे, हे आपण वारंवार पाहिलं. Modi तेव्हा 2014मध्ये नुकतेच सत्तेत आलेले असताना 2015मध्ये त्यांनी नवाज शरीफ यांची भेट घेतली, सरप्राईज भेट असं आपण म्हणू शकतो. त्यांना अपेक्षा होती की पाकिस्तानकडून काही सुधारणा होईल, हे पुन्हा एकदा आपण नवीन सत्तेत आलेले पक्ष म्हणून किंवा पंतप्रधान म्हणून आपण भेटू तेव्हा या माध्यमातून पाकिस्तानमध्ये काही सुधारणा होईल, एक चांगले संबंध प्रस्थापित होतील दोन देशांमध्ये, अशी अपेक्षा होती. पण तसं काही झालं नाही. आणि मग आपण पुढे पाहतोय, उरीचा हल्ला असेल किंवा त्यांचा बालाकोटचा हल्ला असेल, हे सगळं आपल्याला करावं लागलं. आता ऑपरेशन सिंदूर हा पुढचा टप्पा आहे की ज्याच्यामध्ये पाकिस्तानचे सगळे एअरबेस उद्ध्वस्त केले, दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, त्यांची विमानं पाडली, हे सगळं आपल्याला करावं लागलं कारण पाकिस्तानमध्ये कोणतीच सुधारणा होत नाही. पण म्हणून Narendra Modi काही गप्प बसलेले आहेत किंवा नवाज शरीफ यांचेही संबंध आपले चांगले होते किंवा पाकिस्तानचे संबंध चांगले करण्याचा प्रयत्न आहे म्हणून आता कोणताच हल्ला करायचा नाही, असा कधी विचार केलेला नाही. chidambaram यांचंही वक्तव्य मध्यंतरी एका मुलाखतीतलं आलं की 26/11चा हल्ला होऊनही आपण पाकिस्तानला कोणत्याही पद्धतीचं उत्तर दिलं नाही, कारण अमेरिकेचा दबाव होता. असा दबाव कोणताही नव्हता आपल्यावर, किंवा ठेवण्याचा प्रयत्न केला असेल तरी Narendra Modi ंनी काय ऐकलेलं नाही, वेळच्या वेळी ती उत्तरं दिलेली आहेत. पण याचा अर्थ कोणत्याही पद्धतीचे संबंध प्रस्थापितच करायचे नाहीत असं नव्हे. आता अमेरिकेशी चांगले संबंध आपण प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, पण ट्रम्प यांनी ज्या पद्धतीने निर्णय घेतले वेडेवाकडे, त्याचंही उत्तर भारत देतोच आहे. आणि त्यामुळे कुठेतरी चीनलाही वाटायला लागलं की भारत या परिस्थितीमध्ये आपल्यासोबत येईल, आणि म्हणून चीनने आपल्यासोबत चांगले संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. आपल्याशी जेव्हा कोणी चांगला संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करेल तेव्हा भारत त्याच्याशी तशा पद्धतीने हात पुढे करतो मित्रत्वाचा. पण भारताच्या सार्वभौमत्वावर कोणी आघात करण्याचा प्रयत्न करेल तर निश्चितपणे भारत त्याला उत्तर देईल. रशियाने आपल्याला वेळोवेळी मदत केली, आज त्यांच्याशी चांगले संबंध प्रस्थापित ठेवलेले आहेत आपण. अफगाणिस्तानला सुद्धा वाटायला लागलं की भारताशी चांगले संबंध ठेवले पाहिजेत, त्यावेळेला सुद्धा Modi अफगाणिस्तानलाच गेले होते आणि तिथून ते त्यांनी धावती भेट ही पाकिस्तानला दिलेली आहे. पण Uddhav Thackeray वारंवार एक नरेटिव्ह जे अनेक वर्षांपासून चालू आहे की पाकिस्तानात केक खायला गेली. तर हा जो नरेटिव्ह आहे हा वारंवार का सांगितला जातो? आत्ता त्याचं कारण होतं ते म्हणजे सोनम वांगचूक यांना अटक केल्यानंतर त्यांना अटक कशी केली, ते काय देशद्रोही आहेत का, मग तुम्ही केक खायला का गेलात, असं ते नातं जोडण्याचा प्रयत्न आहे. मग हा केक अजूनही या सगळ्या विरोधकांच्या घशामध्ये का अडकलेला आहे? कारण त्यांना ते नरेटिव्ह दाखवायचे. मग जेव्हा ऑपरेशन सिंदूर सारखी कारवाई होते, उरीसारखा आपण हल्ला करतो आणि योग्य प्रत्युत्तर देतो, त्यावेळेला मात्र विरोधक कौतुक करत नाहीत. तेव्हा प्रश्न विचारतात की आपले किती जवान मारले गेले, किती विमानं पाडली गेली ते सांगा. मग Uddhav Thackeray जे आहेत ते 2019ला भाजपासोबत होते, ते अचानक सरप्राईज भेट त्यांनी महाविकास आघाडीला दिली, ती नंतर अर्थात महाविकास आघाडी तयार झाली, उडी मारून ते पटकन मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसले. त्याविषयी काय बोलायचं, त्याविषयी सवाल विचारला जातो तेव्हा त्याचं उत्तर काय असणार आहे? ते तर स्वार्थापायी केलेलं दिसून येतं. मोदींनी कोणताही स्वार्थ साधलेला नाही तिकडे. पाकिस्तानचे संबंध चांगले व्हावेत, दहशतवाद त्यांच्याकडून जो होतोय तो कमी व्हावा, हाच त्यामागचा उद्देश आहे. आणि हा उद्देश कोणाचाही असू शकतो, कोणत्याही पंतप्रधानाचा हाच उद्देश असणार आहे. पण तरी देखील पाकिस्तानचं शेपूट जर वाकडं असेल तर आम्ही त्याला योग्य प्रत्युत्तर देऊ, योग्य धडा शिकवू, ही सुद्धा भूमिका राहिलेली आहे आणि ती वेळोवेळी दाखवून पण दिलेली मोदींच्या काळामध्ये. आणि आत्ता त्यांना ते उत्तर पण दिले की दहशतवादी हल्ले जर होत राहिले तर आम्ही ऑपरेशन सिंदूर चालूच आहे. आत्ता सुद्धा आपल्या CDS जे आहेत त्यांनी हे सांगितलं की इतिहास आणि भूगोल तुमचा बदलून टाकू, पुन्हा जर भारतावर हल्ला करण्याचा किंवा अशा पद्धतीने आगळीक करण्याचा प्रयत्न केला तर. त्यामुळे मदतीचा हात आम्ही देऊच, पण तुम्ही जर आमच्यावर आगळीक करण्याचा प्रयत्न कराल, आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न कराल तर त्याचंही उत्तर दिलं जाईल. त्या भारतामध्ये जे भारताविरोधी कारवाया करतायत, भारताचं अहित ज्याच्यामध्ये आहे अशा पद्धतीच्या कारवाई करतायत, त्यांना आपण तुरुंगातच डांबणार आहोत, त्यांच्याविरुद्ध कारवाई केली जाईल. जशी पाकिस्तानकडून जर आगळीक झाली तर आपण कारवाई करतो, तसं भारतात राहून जे लोक भारतामध्ये अराजक माजवण्याचा प्रयत्न करतील, असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, त्यांनाही योग्य उत्तर दिलं जाईल. ते वांगचुक यांना दिलं, त्याचा कुठलाही संबंध नवाज शरीफ यांच्या भेटीशी असण्याचा प्रश्नच नाही. पण Uddhav Thackeray वारंवार मुद्दा उपस्थित करतात तेव्हा मग प्रश्न येतो की मग उद्धव ठाकरेंनी अशा पद्धतीने सरप्राईज भेट देऊन मुख्यमंत्री पदाची खुर्ची का मिळवली, त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. तर हे सगळे प्रश्न या निमित्ताने निर्माण होतात की हा सगळा एक नरेटिव्ह करण्याचा प्रयत्न आहे. आत्ता सुद्धा पाकिस्तान आणि भारत यांची मॅच झाली की भारत जो आहे तो पाकिस्तानची का खेळतोय अशा पद्धतीचा सवाल उपस्थित केला जातो. मुळात तो गैरलागू आहे, कारण का एखाद्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये ज्या वेळेला अनेक देश त्याच्यात सहभागी असतात तेव्हा त्याच्यात ते खेळावंच लागतं. हा साधा सरळ नियम आहे. पाकिस्तानच्या आम्ही खेळणार नाही म्हणून मग स्पर्धेत खेळणार नाही, तर असं किती वर्ष तुम्ही स्पर्धेत खेळणार नाही, किती वर्ष ऑलिम्पिकमध्ये खेळणार नाही. ऑलिम्पिकमध्ये सुद्धा पाकिस्तानचा संघ असतो, विविध खेळात त्यांचेही खेळाडू सहभागी होतात. ते खेळतायत म्हणून आम्ही खेळणार नाही असं म्हटलं तर आपल्याला पाकिस्तानचं शेपूट काय वाकडं ते वाकडंच राहणार आहे. मग किती वर्ष आपण अशा स्पर्धांपासून वंचित राहणार आहोत याचा विचार करावा लागतो. आणि त्यामुळे या स्पर्धांमध्ये खेळून पाकिस्तानला त्यांची जागा दाखवणं खेळामध्ये सुद्धा ते आवश्यक असतं आणि ते आपण दाखवतोय. आपण काय पाकिस्तानचे खेळाडू भारतामध्ये बोलवलेत, IPLमध्ये खेळवलेत किंवा आपण त्यांच्या देशात जातोय, त्यांचे खेळाडू आपल्या देशात येऊन खेळतायत असं होत नाहीये. त्याविषयीचे नियम ठरलेले आहेत आता की आम्ही तुमच्या देशात खेळणार नाही, त्यांनी आमच्या देशात येऊन खेळायचं नाहीये. किंवा पाकिस्तानचे आपण कोणत्याही भारत आणि पाकिस्तान अशा पद्धतीच्या कोणत्याही मॅचेस होत नाहीत, हे अनेक वर्षांपासून सुरू आहे. IPLमध्ये पाकिस्तानच्या खेळाडूंना घ्यायचं नाही हा नियम ठरलेला आहे. पण बाकीच्या मल्टीनॅशनल ज्या स्पर्धा असतात त्याच्यामध्ये खेळून पाकिस्तानला जर संघ आपल्या समोर आला, तो प्रतिस्पर्धी संघ असेल, खेळाडू असेल, तर त्यांना पराभूत करणं हे आपलं कामच आहे. तेव्हा हे नरेटिव्ह जे सेट केले जातात, दाखवले जातात, हे कशा पद्धतीने भंपक असतात हे याच्यावरनं दिसून येतं. त्यामुळे केक खाल्ला केक खाल्ला याविषयी बोलताना ते पंतप्रधान म्हणूनच तिथे गेलेले होते आणि संबंध प्रस्थापित चांगले व्हावेत दोघांमध्ये, दोन देशांमध्ये, हाच उद्देश होता. त्याचं भान राखणं आवश्यक आहे. आता Modi विरोधामुळे एक वेळ पाकिस्तानची बाजू घेतली तरी चालेल, पाकिस्तानला फायदेशीर होईल असं बोललो तरी चालेल, पण ते बोलायचं असा सध्याचा विरोधी पक्षांचा एक सध्याचं त्यांचं जी कार्यपद्धती राहिलेली आहे, बोलण्याची पद्धत राहिलेली आहे, ती अशीच राहिलेली आहे की ज्याच्यामुळे पाकिस्तानला फायदा होईल. त्यामुळे Uddhav Thackeray ंचं हे जे विधान आहे ते आणखी अनेक वर्ष असंच चालू राहणार आहे, केक का खाल्ला म्हणून. पण त्याच्यातून साध्य काहीच होत नाही, त्याच्यातून आपल्याला आंतरराष्ट्रीय राजकारणाची समज नाही हेच त्याच्यातून स्पष्ट होतं, बाकी काहीच नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.